शक्तीपीठ महामार्ग परभणी जिल्ह्यातील जवळपास 35 गावातून जात असल्याने परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना याला विरोध केला असून शक्तीपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच यावेळी या बाधित शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की आमच्या भावना शासन दरबारी मांडण्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकरी येत्या 24 जानेवारी रोजी वसमत रोड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे सांगितले.
जवळपास 35 गावामधून शक्तीपीठ महामार्ग जात आहे आणि आम्ही सगळे बाधित शेतकरी आहेत परभणी जिल्ह्यातले आणि या महामार्गामध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे न्याय नाही आणि सर्वांचा विरोध असल्यामुळं आज आम्ही बांधकाम मंत्री मेघनाताई यांना भेटलो आणि त्यांना एक रिक्वेस्ट केली किंवा हा महामार्ग परभणी जिल्ह्यातून तसा तर रद्दच करा आणि किंवा जर रद्द होत नसेल तर परभणी जिल्ह्यातून हा महामार्ग वगळण्यात यावा, यासाठी आम्ही इथं येऊन मॅडमला भेटलो आता.
कधी काय म्हणलं?
हां,
काय म्हणलं? काय आश्वासन काय दिलं का?
मंत्री महोदयानं काय चर्चा काय?
त्यांनी निश्चित शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही आणि हा महामार्ग परभणी जिल्ह्यातून वगळू म्हणून असे आश्वासन आम्हाला दिले.
त्यामुळे 24 तारखेचं
24 तारखेला एक आम्ही खूप मोठा मेळावा आणि महामोर्चा परभणीमध्ये काढणार आहोत आणि त्या संदर्भातही आम्ही सूचना दिलीच आहे.
मोर्चाचं स्वरूप काय असणार आहे?
मोर्चामध्ये फक्त बाधितच शेतकरी नाही तर परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामधले लोक सहभागी होणार आहेत बाधित शेतकरी, कारण या महामार्गाचा त्रास फक्त बाधित शेतकऱ्यालाच आहे असं नाही. या महामार्गामुळे गावामध्ये म्हणजे या गावाच्या शिवारामध्ये भिंत उभी राहणार आहे, याच्यामुळं सर्व गावकऱ्याला याचा त्रास होणार आहे आणि बऱ्याच कुटुंबाला विस्थापित व्हावं लागणार आहे. असे एक ना अनेक संकट शेतकऱ्यापुढे आव असून उभं राहिलेले आहेत आणि त्यामुळे शेतकरी परभणी जिल्ह्यातला खूप संतप्त झालेला आहे आणि त्याचा संतप्तपणा एवढा आहे की आज त्यामुळे इथं आज महामोर्चा काढणार आहे 24 तारखेला.
<clears throat> मी बाधित शेतकरी शांतिभूषण कछवे. आज आम्ही मेघनाताईंची भेट घेऊन 24 तारखेला एक कार्यक्रम होणार आहे, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा व शक्तिपीठ रद्द करणे किंवा पुनर्रेखांकन करण्याबाबत चर्चा केलेली आहे. शक्तिपीठाचं नोटिफिकेशन जेव्हापासून निघाले तेव्हापासून आम्ही या शक्तिपीठाला विरोध करत आहोत. सनदशीर मार्गाने आमचा विरोध चालू आहे, पण मुख्यमंत्री साहेबांचे प्रत्येक वेळेस वक्तव्य येत आहेत की फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा विरोध आहे. तर या वक्तव्याच्या आधारे असं लक्षात येतं की शिस्तबद्ध पद्धतीने किंवा सनदशीर मार्गाने केलेला आमचा विरोध हा शासनापर्यंत पोहोचत नाही. तर शासनाचे कान उघडणे करण्यासाठी आम्ही 24 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रद्दसाठीचं एक महारॅली व पायी मार्च, कलेक्टर ऑफिसपर्यंत पायी मार्चचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात मेघनाताईंना पण एक आवेदन, निमंत्रण किंवा आवेदन देण्यात आलेलं आहे. तसंच 24 तारखेच्या या कार्यक्रमाच्या उद्देशाने परभणी जिल्ह्याला मी या मीडियाच्या मार्फत विनंती करू इच्छितो की 24 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये स्कॉटिश अकॅडमी इंग्लिश स्कूलसमोर मैदानामध्ये हे आंदोलन होणार आहे. तर 24 तारखेला इथे सकाळी बैठक होऊन 2 वाजेपर्यंत एक पायी रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्या आयोजनामार्फत आपण कलेक्टर ऑफिसला येऊन शक्तीपीठ महामार्ग विरोधाचं निवेदन देऊन हे इथं संपणार आहे.
तुमराव गरुड. माझी जमीन 4 एकर आहे आणि 4 एकरमधून माझं जमीन पूर्ण उद्ध्वस्त होऊन मी एकदम निकामी होऊन मला काही ना काहीतरी शेतीचं उत्पन्न मिळत होतं आणि शासन एवढं हात धुवून माझ्या लागलेलं आहे. आणि माझ्या 4 मुलीचे लग्न केले, आम्ही एक गुंठाभर जमीन विकलेली नाही आणि हे शासन पूर्ण माझी जमीन गिळण्याच्या मागं आहे, म्हणून मी याचा विरोध करण्यासाठी मी तयार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.